नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारात राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना वगळण्यात आलं. यामुळे त्यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली आहे. जहाँ नहीं चलना वहाँ नहीं रहना असं सूचक विधान करून छगन भुजबळ यांनी केली आहे. यानंतर छगन भुजबळांच्या नाराजीचे पडसाद राज्यभरात उमटले. त्यानंतर आता छगन भुजबळांनी राज्यभरातील समर्थकांचा मेळावा घोषित केला होता. तसेच यावेळी ओबीसी एल्गार पुकारून असा निर्धारही त्यांनी व्यक्त केला. याच पार्श्वभूमीवर आता ओबीसी समाजाच्या प्रमुख नेत्यांची बैठक पार पडत आहे. मुंबईत ओबीसी समाजाचे प्रमुख नेत्यांच्या बैठकीला सुरुवात झाली आहे. महिला आर्थिक विकास मंडळाच्या सभागृहात ही बैठक पार पडताना दिसत आहे. ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीला राज्यभरातील ओबीसी नेते उपस्थित आहे. या बैठकीत ओबीसीचे प्रश्न आणि छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून डावलल्याबद्दलची चर्चा केली जाणार आहे. या बैठकीत पुढील रणनीती काय असणार हेही ठरवणार आहे. या बैठकीपूर्वी ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी प्रसारमाध्यमाशी चर्चा केली आहे. त्यावर त्यांनी बैठकीत काय काय मुद्द्यावर चर्चा केली जाईल याबद्दलची विस्तारित माहिती दिली. आम्ही आज ओबीसीच्या सर्व प्रश्नावर चर्चा करणार आहोत. नव्या सरकारकडून आम्हाला अपेक्षा आहे. आमच्या मागण्याचा मसुदा आम्ही तयार करणार आहोत. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन याबद्दलचा निर्णय घेऊ, असंही प्रकाश शेंडगे यांनी म्हणाले. महायुती सरकारमध्ये सतरा ओबीसी नेते मंत्री झाले आहेत, पण चळवळीचा माणूस छगन भुजबळ हे मंत्रिमंडळात नाही. मंत्रिमंडळात असलेले ओबीसी नेते म्हणजे सारा गाव मामाचा पण एक नाही कामाचा अशी अवस्था झाली आहे. छगन भुजबळकर अन्याय छगन भुजबळांवर अन्याय झाला आहे. आम्ही ओबीसी समाज म्हणून त्यांना एकटे पाडू देणार नाही, असंही त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद.